नमस्कार शेतकरी मित्रांनो, URJA INDUSTRIES या यूट्यूब चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. आपले सहासष्ट हजार तीनशेहून अधिक सबस्क्रायबर्स झालेलेच आहेत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहतो आहोत की ऊस या पिकासाठी जमिनीची तयारी, त्याच्यामधला आपण सेकंड पार्ट पाहतो आहोत की ऊसाला जर आपण ऊस पीक करणार असेल तर रोटर मारायची गरज नक्की आहे का, कारण फक्त नांगरून घेऊनच आपण सऱ्या सोडू शकतो. तर शेतकरी म्हणून आपण इथं जसं पाहतोय की इथं ह्या ज्या काही खोडक्या आपल्याला अशा दिसत आहेत, म्हणजे ज्यावेळेला आपण ऊस नांगरतो, जमीन नांगरतो त्यावेळेला आपल्याला त्या जमिनीमध्ये अशी ढेकळं पडलेली असतात आणि ढेकळांमध्ये ह्या ज्या खोडकी असतात ह्या एक गट्टा अशा झालेल्या असतात. परंतु ज्यावेळेला आपण रोटर मारतो तर त्या रोटर मारण्याचा फायदा हा होतो की ही जी काही आपण इथं पाहतोय ही खोडकीसुद्धा त्या मातीपासून बाजूला होऊन पडते आणि ही खोडकी मातीपासून बाजूला होऊन पडलेल्याचा पण दुसरा फायदा असा होतो, ह्या खोडकीपासून सुद्धा आपल्या जमिनीला चांगल्या प्रकारचं सेंद्रिय खत हे मिळत असतं. उलट जमिनीची मशागत एकदम चांगल्या प्रकारे होते. आणि दुसरा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा की आपल्याला जशी ही तणकटाची वगैरे सुद्धा म्हणजे आपल्या शेतामध्ये ऑलरेडी जी काही तणं वगैरे उगवलेली असतात त्याची मुळीसुद्धा अशी रिलीज होऊन ही अशी जमिनीच्या वरती पडलेली असतात. तर ही सुद्धा तणकटाची जी काही धसकटं असतात ह्याला पाणी लागण्यापूर्वी म्हणजे पाऊस पडण्यापूर्वी ही जर आपण अशी शेताच्या बांधावरती जरी उपडून टाकत असेल तर ह्याच्यापासून म्हणजे तणांपासून सुद्धा जे काही आपल्या पिकाचं नुकसान होतं, म्हणजे ज्यावेळेला तणं जास्त असतात त्यावेळेला आपल्याला किमान चार ते पाच टन उत्पादन ऊसाचं कमी निघतं. तर ते उत्पादन जास्त वाढण्यासाठी म्हणजे समजा चार टनाचा तरी आपल्याला निश्चितपणेच फायदा ह्या रोटर मारल्यामुळं निश्चितपणे होईल.
आणि चार डम्पिंग चार टेलर राख टाकली, सात डम्पिंग
कारण लावण किंवा खोडवा ज्यावेळेला आपण किंवा नेडवा पीक असेल, तिसरं चौथं पीक असेल, ज्यावेळेला जमिनीतून आपण काढून घेतो त्यावेळेला जमिनीची पुरेपूर मशागत होणं, म्हणजे जसं की आपण पैलवान म्हणतो, पैलवानानं जरी कुस्ती जिंकली तरीसुद्धा त्या पैलवानाला परत रिपीट दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून व्यायाम हा करायलाच लागतो, कारण पुढचं मैदान मारायचं असतं.
की म्हणलं काय तुमच्या प्रोसेसला पुन्हा कुठं काय हा तयार झाले. आता ते बेडवर लावायचं का सरीत लावायचं काय एक महत्वाचं.
तसंच आपल्याला इथं पुढचं मैदानच मारायचं आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि कुठल्याही इमारतीचा पाया ह्यासाठी म्हणतोय की नांगरट झाल्यानंतर आपल्याला रोटर मारणं हे कसल्याही परिस्थितीत गरजेचंच आहे. आणि ह्याच्यानंतरचा पुढचा पार्ट शेतकरी बंधूंना आपणाला आपण नेमक्या सऱ्या किती फुटाच्या सोडायच्या, कशा सोडायच्या ह्या संदर्भात निश्चितपणेच येईल. यूट्यूबवरती आपले तीनशे पन्नासहून अधिक व्हिडिओ ऑलरेडीच आहेत.
तयार करायसाठी म्हणून आता
यूट्यूबवरती URJA INDUSTRIES सर्च करा, आणि शेतीविषयी कुठलीही काहीही शंका असेल, म्हणजे तुम्हाला तणनाशक मारायचं आहे, तुम्हाला खतं टाकायचे आहे, तुम्हाला पावसाळी खतांचा डोस द्यायचा आहे, तुम्हाला नवीन लावण करायचे आहे, कांडीखाली खतांचा डोस द्यायचा आहे, तुम्हाला आळवणी करायची आहे, तुम्हाला फवारण्या करायच्या आहेत, सगळी सगळी माहिती आम्ही यूट्यूबवरती अवेलेबल करत आहोत. किंवा आमचा व्हॉट्सअप क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट नव्वद त्र्याऐंशी आहे. या नंबरवरती तुमच्या कुठल्याही पिकाच्या कुठल्याही स्टेजचे फोटो पाठवा. आणि ऊस कुळवून जर झाला आणि तुम्ही जर आमचे फवारे घेतले तर एका फवाऱ्याचा खर्च फक्त अठ्ठावीसशे पन्नास रुपये येतो आणि तुम्हाला आठ ते दहा टन ऊस वाढवायची आम्ही निश्चितपणेच गॅरंटी देत असतो. आपण अनेक शेतकरी आमच्याशी जुडलेले आहेत. सहासष्ट हजार तीनशेहून आमचे ऑलरेडी सबस्क्रायबर्स आहेत. आपण हे छोटे छोटे व्हिडिओ ह्यासाठी बनवत आहोत की तुम्हाला बेसिक म्हणजे ऊस लावायच्या आधीपासून ऊस कारखान्याला तुटेपर्यंत संपूर्ण प्रोसेस तुम्हाला माहीत व्हावा आणि जास्तीत जास्त तुमचं ऊस उत्पादन वाढावं, कारण आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत आणि आमच्या नॉलेजचा आपल्याला निश्चितपणे जास्तीत जास्त फायदा व्हावा. नमस्ते.